लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
The New English Pre Primary Primary and Secondary स्कूलमध्ये स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा. The New English Pre Primary Primary and Secondary School Hupari शाळेत आज पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाने झाली. ध्वजारोहण फुलांच्या वर्षावात झाला. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, झेंडागीत व राज्यगीताद्वारे तिरंग्याला सलामी दिली. छोट्या बालचमूंनी आपल्या देशाची महती आपल्या बोबड्या शब्दात व्यक्त केली. "नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद" म्हणत सर्वांना हे म्हणण्यास भाग पाडले. इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास करून जणू सीमेवरील जवानांची आठवणच करून दिली. या शाळेत शिकलेला माजी विद्यार्थी रोहन इंग्रोळे ह्या विद्यार्थ्याने अमेरिकेत सुईविरहित लसीकरणचा जागतिक अद्भुत आविष्कार केला. त्याचे कौतुक व सत्कार करण्यासाठी त्यांच्या मातापित्यांच्या हस्ते ध्वजारोहणही झाले. हा क्षण शाळेसाठी गौरवपूर्ण क्षण बनला. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे श्री व सौ इंग्रोळे, व्हाईस चेअरमन बाळासाहेब मुरदुंडे सर, प्रशांत पाटील सर, राजाराम देसाई साहेब, दिनकरराव ससे साहेब, प्रतीक पाटील सर व इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेचे व्यवस्थापक अधिकारी श्री व सौ दिलीप पाटील सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वासंती आवटे मॅडम, त्याचबरोबर शाळेतील शिक्षक वर्ग व अन्य कर्मचारीही उपस्थित होते.